नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकोणीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की एकोणीस जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून काल चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाची मंत्रिमंडळ बैठक घेऊन आणि या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून या एकोणीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur केलेली आहे आणि ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुप्पट जमा होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये एकोणीस जिल्हे कोणते आहेत, एकोणीस जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी मंजूर आहे, हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, हेक्टरी किती रुपये होणार आणि जवळपास कोण्या पिकासाठी होणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिस दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून काल चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा जी आर काढून एकोणीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur केलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे बीड आणि जवळपास विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या प्रस्तावानुसार बीड जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील पहिले जे काही प्रस्ताव गेला त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यातील एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना अतिवृष्टी भरपाई मंजूर केलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाची अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur करण्यात आलेली आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील पहिल्या प्रस्तावानुसार तीनशे सव्वीस शेतकऱ्यांना एकवीस लाख आठ हजार रुपये. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील दुसऱ्या प्रस्तावानुसार तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपयाची अतिवृष्टी Nuksan Bharapai Latur जिल्ह्यामध्ये मंजूर केलेली आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाची अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur केलेली आहे. आणि विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून बीड, लातूर आणि परभणी या तिन्ही जिल्ह्यातील एकूण सहा लाख नऊ हजार पाचशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना सहाशे तीन कोटी रुपयाची अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा प्रस्ताव आहे, आहे विभागीय आयुक्त कोकण यांच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये पहिला जिल्हा रायगड जिल्ह्यातील एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चार लाख पंच्याहत्तर हजार, रत्नागिरी जिल्ह्यातील एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना तीन लाख त्र्याहत्तर हजार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे पन्नास शेतकऱ्यांना पाच लाख त्रेपन्न हजार आणि एकूण विभागीय आयुक्त कोकण यांच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव सादर केला त्यांच्या माध्यमातून तिन्ही जिल्ह्यातील पाचशे एकेचाळीस शेतकऱ्यांना शासनाने मंजूर केलेला आहे. या शेतकऱ्यांना चौदा लाख एक हजार रुपयाची अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur केलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, विभागीय आयुक्त नागपूर यांच्या प्रस्तावानुसार चंद्रपूर जिल्ह्यातील सहा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांना नऊ कोटी बत्तीस लाख रुपये अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur केलेली आहे. आणि एकूण या प चार ऑक्टोबरच्या जी आरनुसार सात जिल्ह्यातील एकूण नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसत्तर शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार रुपयाची अतिवृष्टी Nuksan Bharapai शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आता हे झाले सात जिल्हे आणि उर्वरित बारा जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो जुलै जून जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा राज्यामध्ये विविध या बारा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. त्याच्यामध्ये पाहिलं तर जवळपास दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपयाची अतिवृष्टी मंजूर केलेली आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील जे काय अगोदर सर्वात प्रथम प्रस्ताव गेला त्याच्यामध्ये सर्वात प्रथम सातशे पासष्ट शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपये. अजूनही अमरावती जिल्ह्यातील लाखो शेतकरी पात्र होणार आहेत आणि त्यांचा प्रस्ताव अजूनही गेलेला नाही. ते प्रस्ताव मंजूर झाले की ते अपडेट आपल्याकडे येईल. मित्रांनो अमरावती जिल्ह्यातील सातशे पासष्ट शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपये, बुलढाणा <coughs> बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील <coughs> सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपये. याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी बहात्तर लाख बेचाळीस हजार, वर्धा जिल्ह्यातील चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी <coughs> एकोणतीस लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार रुपये आणि विभागीय आयुक्त नागपूर यांच्या माध्यमातून जे काही चार जिल्ह्यामध्ये प्रस्ताव गेले त्या चार जिल्ह्यातील एक लाख एकोणनव्वद हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एकशे सत्याऐंशी कोटी एकोणतीस लाख शहाण्णव हजार रुपये मंजूर केलेले आहेत. याचबरोबर विभागीय आयुक्त पुणे यांच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव गेला त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातील सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार रुपये, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील दोन हजार त्र्याऐंशी शेतकऱ्यांना चौऱ्याऐंशी लाख रुपये, याचबरोबर सांगली जिल्ह्यातील अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार रुपये, याचबरोबर पुणे विभागातील एकूण पुणे, सातारा आणि सांगली या तिन्ही जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना सोळा कोटी छप्पन लाख ब्याऐंशी हजार रुपये आणि एकूण या बाराही जिल्ह्यातील जवळपास आपण जर पाहिलं तर दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना जून, जुलै आणि ऑगस्ट या तिन्ही महिन्याची अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur केलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपयाची अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur केलेली आहे. याच्यानंतर आता ही जी काही अतिवृष्टी Nuksan Bharapai जी आहे जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील आहे आणि याच्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांचे प्रस्ताव अजूनही गेले नाहीत आणि ते कोणत्या जिल्ह्यातील प्रस्ताव आहेत, आता कोणत्या जिल्ह्यातील शे शेतकऱ्यांचे प्रस्ताव शासनाला जाऊ शकतात ती माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर छत्रपती संभ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे काही मी तुम्हाला माहिती सांगितली त्याच्या व्यतिरिक्त तीन लाख सोळा हजार शेतकरी आणखीनही पात्र होण्याची शक्यता आहे. ते प्रस्ताव शासनाला अद्यापही गेलेले नाहीत. याचबरोबर जालना जिल्ह्यातील दोन लाख चोपन्न हजार एकशे सत्तावीस शेतकरी, परभणी जिल्ह्याचं जे काय अतिवृष्टी जी आहे ती मंजूर केलेली आहे, त्या शेतकऱ्यांना पाचशे कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी म्हणून भरपाई मंजूर केलेली आहे. हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी, याच्यामध्ये आणखीनही शेतकऱ्यांची वाढ होऊ शकते. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील सहा लाख चौवेचाळीस हजार शेतकरी, बीड जिल्ह्यातील दोन लाख आठ हजार आणि लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपयेपेक्षा जास्तची रक्कम अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर केलेली आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील फक्त सहा हजार शेतकरी अशा प्रकारची अतिवृष्टी नुकसान भरपाई या शेतकऱ्यांचे प्रस्ताव लवकरच जाणार आहे. कारण की या सर्व जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे आणि संयुक्तिक पंचनामे करण्याचे काम सध्या संपलेलं नाही. सर्वात प्रथम या सर्व जिल्ह्याचे मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातील नुकसान झालं होतं आणि सर्वप्रथम लातूर जिल्ह्याचा प्रस्ताव शासनाला गेला, याचबरोबर परभणीचा सुद्धा गेला, याचबरोबर बाकी जिल्ह्याचे सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे काही प्रस्ताव गेले, इतर जिल्ह्याचे गेले, परंतु अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या महिन्यात त्या काळात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि ते प्रस्ताव अद्यापही शासनाला गेले नाहीत. विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर होतील आणि प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर ही अतिवृष्टी Nuksan Bharapai Manjur होईल. आणि याचबरोबर याच्या व्यतिरिक्त विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागाचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला पाठवण्यात येणार आहे आणि त्यानंतर शासनाच्या माध्यमातून ही मदत जी आर काढण्यात येणार आहे. परंतु अद्याप अद्यापही विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हा प्रस्ताव शासनाला गेलेला नाही. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर स्पेशल जिल्हा जर सांगायचं झालं तर यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला आणि अहिल्यानगर याही जिल्ह्यातील लाखो शेतकरी अतिवृष्टी भरपाईसाठी पात्र होणार आहेत, त्यांना ही मदत भेटणार आहे. तर मित्रांनो आता ही अतिवृष्टी नुकसान नुकसान भरपाई दुप्पट भेटणार आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर शासनाने एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या दुप्पट वाढ केलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जिरायत पिकासाठी जुनी मदत सहा हजार आठशे होती, ती आता तेरा हजार सहाशे रुपये केली आणि बागायतीसाठी आता सत्तावीस हजार रुपये मदत आहे. बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये मदत आहे. आणि अशा प्रकारचे अशा प्रकारे अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाने मदत मंजूर केलेली आहे. पहिल्या प्रस्तावानुसार बारा तेवीस सप्टेंबर रोजी बारा जिल्हे आणि काल चार ऑक्टोबर रोजी सात जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी भरपाई मंजूर केली आहे. आणि अजून दोन दिवसात लगेच उर्वरित मराठवा मराठवाड्यातल्या आणि विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांचे प्रस्ताव मंजूर होऊन त्या शेतकऱ्यांच्या संदर्भातला जी आर त्या शेतकऱ्यांना निधी मंजूर करण्यात येईल. अशा प्रकारचे जी आर आल्यावर आपण सगळी माहिती उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांची घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.